सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. जसं की तुम्हाला माहीत आहे, आपण एक छान सिरीज सुरू केली आहे, स्वयंपाकाची पूर्वतयारी. तर यामध्ये आत्तापर्यंत पाच भाग आपण प्रसारित केलेले आहेत, हा सहावा भाग आहे. तर यामध्ये रोजचं आपण जे भाज्या बनवतो ना, त्यासाठी आपण काय काय बनवू शकतो, म्हणजे पटकन वाटणं जी आपल्या हाताखाली हवी भाज्या म्हणा किंवा पदार्थ म्हणा, ते आज आपण बघणार आहोत. पण त्याआधी रक्षाबंधन विशेष किंवा सणसूद विशेष इथे ना आपण एक नवीन पुस्तक प्रकाशित केलेलं आहे, एक किलोच्या प्रमाणात सणांचे एकशे एक मराठी पदार्थ. सो हे पुस्तक यामध्ये मराठी महिन्यांच्या धाटणीनुसार सगळं नियोजन केलेलं आहे. म्हणजे चैत्रापासून सुरुवात आहे, चैत्र, वैशाख, त्या त्या महिन्यात जे जे सण येतात त्या त्या सणांचे इथे तुम्हाला पदार्थ बघायला मिळतील आणि थोडीशी सणांची माहिती देखील आहे. तर या सगळे पदार्थ एक किलोच्या प्रमाणात आहे आणि पुस्तकाची किंमत आहे एकशे पन्नास रुपये आणि सणसूद आहे. पुस्तक आपण नवीनच प्रकाशित केलेलं आहे, त्यामुळे प्रकाशकांनी एकतीस तारखेपर्यंत त्यावर दहा टक्के सवलत दिलेली आहे. सो पुस्तक हे जे आहे हे अमेझॉनवर उपलब्ध आहे आणि त्याचसोबत ग्रामीण भागात तुम्ही राहत असाल, अमेझॉनवरून पुस्तक मागवण्यात अडचण होत असेल तर व्हॉट्सॲपचा नंबर पण देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही व्हॉट्सॲपवर देखील ते मागवू शकता. सो मी व्हिडिओ प्ले करते, एनिवे तो होईल तेव्हा. सो आता पहिली गोष्ट, वाटणं आपण तयार करतोय. तर सगळ्यात आधी इथे तवा गरम करायला ठेवलेला आहे. पाच प्रकारची आज आपण वाटण वेगवेगळ्या प्रकारचे बघणार आहोत. तवा गरम करायला ठेवलेला आहे, यामध्ये आपण घालूयात शेंगदाणे आणि शेंगदाणे हलकेसे भाजून घ्यायचे. आता शेंगदाणे भाजतायत तोवर आहे ना सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं वाटण आपण तयार करतोय ते म्हणजे भाज्या आहेत ना, भाज्यांना दाटसरपणा आला पाहिजे किंवा पीठ पेरलेल्या भाज्या आवडतात की नाही खायला, तर प्रत्येक वेळेस बेसन भाजून ते पीठ पेरण्यापेक्षा इथे माझ्याकडे शॉर्टकट आहे. हा शॉर्टकट आहे ना, हे आहे पंढरपुरी डाळवं, याला फुटाणे डाळ असंही म्हटलं जातं. सो सगळ्यात आधी काय करतोय आपण, मिक्सरच्या भांड्यामध्ये हे डाळवं घालूयात आणि याची पूड तयार करून घ्यायची.
चला, आपलं पहिलं इथे तयार आहे वाटण, ती म्हणजे डाळव्याची पूड. तर आणखी एक आहे ना, आपल्याकडे खूप छान बातमी आहे, न्यूज आहे, ती म्हणजे आपण मधुराज रेसिपीचं नवीन चॅनल सुरू केलेलं आहे. त्याचं नाव आहे Madhuraj recipe foodie. आता लाईव्ह झालं की डिस्क्रिप्शन बॉक्स मी अपडेट करेल सवडीने, पण Madhuraj Recipe Foodie जरी सर्च केलं तरी तुम्हाला ते चॅनल बघायला मिळेल. वेगळ्या थाटातल्या तिथे रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील, अगदी फ्रेश फ्रेश कॉन्टेंट बघायला मिळेल. सो जाऊन ते चॅनलही चेक करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब जरूर करा. आता ही डाळव्या पण आधी लाईव्ह बघा आणि मग तिकडे जा. सो ही डाळव्याची पूड तयार आहे, हे बघा. आता ही पूड आहे ना कायम तयार करून अशी बरणीत भरून ठेवायची. शेंगदाणेही आपले इथे हलकेसे भाजत आलेले आहेत, पण छान खमंग भाजून घेऊया. हेच मिक्सरचं भांडं मी कंटिन्यू करणार आहे वापरायला, त्यामुळे पूड पूर्ण काढून घेते. बघा, आता आपण एक छोटी वाटी पूड डाळवं घेतली होती, त्याची बऱ्यापैकी अशी बरणीभर पूड तयार करून झालेली आहे. आता ही पूड कुठे कुठे वापरू शकता तुम्ही? ही पूड भाज्या दाटसर बनवण्यासाठी वापरू शकता, त्याच सोबत पीठ पेरलेल्या भाज्या असतात त्यामध्ये वापरू शकता. ही अशी फक्त मिक्सरला फिरवायची आणि अशी बरणीमध्ये काढून ठेवायची. हे बघा. आणि आता इथे शेंगदाणे देखील हलकेसे भाजत आलेले आहेत. हे आता या शेंगदाण्यांमध्ये आपण टाकतोय सुकं किसलेलं खोबरं. अर्धा कप शेंगदाणे आहेत, पाव कप सुकं किसलेलं खोबरं आणि तीन चार लसूण पाकळ्या. आता हे देखील एकत्र भाजून घेऊयात. हे भाजलं जातच आहे, तोवर काही प्रश्न आहेत का ते बघते.
Hi Madhura is missing your recipe. Me recipe आहे ना आपल्या सोमवार ते शुक्रवार रेग्युलरली अपलोड करत आहे. तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन रेसिपीज मिस नाही होणार. आता हे बघा, इथे शेंगदाणे खोबरं छान असं खमंग खरपूस भाजून झालेलं आहे. आता गॅस बंद करते आणि हे या तव्यातच ठेवूयात, म्हणजे हे थोडंसं आणखी भाजत राहील. आता पहिला आपला झालेला आहे वाटणातला प्रकार, ती म्हणजे डाळव्याची पूड. आता पुढे आपण तयार करतोय मिरचीचा ठेचा, आलं आणि मिरचीचा ठेचा. तर इथे जितकी मिरची आहे त्याच्या अर्ध्या प्रमाणात मी आलं घेतलेलं आहे. आता हे दोनही याच मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. तुम्हाला उपवासासाठी हवं असेल तर हे असं सेम मिक्सरचं भांडं वापरू नका, भांडं धुवून घ्या, पण मी हे उपवासासाठी नाही करत आहे. आता झाकण लावूयात. येस, मस्त झालेला आहे. तरी पण मला असं वाटतं एकदा मी फिरवून घेते छान. हे बघा, हे बघा, आपलं इथे छानपैकी आलं आणि मिरचीचं वाटण देखील बनवून आहे तयार. तर हे वाटण देखील असं छान एखादी डबी किंवा बरणी घ्यायची काचेची आणि त्यामध्ये काढून घेऊ शकतो. स्टेशनरीच्या दुकानामध्ये तुम्ही गेलात ना तर हे असे स्टिकर तुम्हाला विकत मिळतील, ते स्टिकर तुम्ही वापरू शकता. चला, आता हा ठेचा कुठे वापरायचा? हा ठेचा खिचडीमध्ये छान लागतो, उपवासाच्या पदार्थांमध्ये छान लागतो. ताक करणार असाल, मठ्ठा करणार असाल, मसाले भात करणार असाल, दही भात करणार असाल तर हा आलं मिरचीचा ठेचा कमाल लागतो. तुम्ही एकदा साबुदाण्याची खिचडी किंवा वडे त्यामध्ये पण हा ठेचा घालून बघा. चला, हा बघा, हा दुसरा पण तयार आहे. पहिले आपण बनवली डाळव्याची पूड, दुसरी आपण बनवली आलं मिरचीचा ठेचा. आता पुढचं जे वाटण आहे जे असावं कायम हाताखाली ते म्हणजे लसूण मिरचीचा ठेचा. आता यामध्ये पण अर्ध्या जितकं मिरची आहे त्याच्या अर्ध्या प्रमाणात लसूण घातलेला आहे आणि मिरची.
आणि आता हे देखील एकत्र छानपैकी आपण वाटून घेऊयात. छानपैकी वाटून झालेलं आहे. पाण्याचा अजिबात इथे वापर करायचा नाहीये. थोडंसं मी आणखी एकदा फिरवून घेते. चला, आता हा आलं मिरचीचा, आलं आणि लसूण आणि मिरचीचा ठेचा आहे, हा पण आपण काढूयात. तुम्ही बघू शकाल अजिबात पाण्याचा वापर न करता हे छान मिक्सरमध्ये दळलं गेलेलं आहे. आता हे जे आपण ठेचे करून घेतलेत ना, हे सगळे ठेच्यांचे प्रकार असेच फ्रीजमध्ये साधारणपणे महिनाभर तरी छान टिकतात. मीठ तेल अगदीच घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता टिकावं जास्त म्हणून, पण काही न घालता देखील महिनाभर टिकतात. आपल्या फ्रीजमध्ये ना, फ्रीजरमध्ये फ्रीजमध्येच मीठचा एक सेक्शन असतो, तिथे तुम्ही चिकन अंडी स्टोअर करू शकता. त्या ड्रॉवरमध्ये ठेवायचा, म्हणजे मग तो हलकासा सेमी फ्रीज होतो आणि त्याची शेल्फ लाईफ वाढते. आता याचंही झाकण लावते. बघा, आता आपले तीन तयार आहेत प्रकार वाटणांचे, ज्यामध्ये डाळव्याची पूड आहे, आलं मिरचीचा ठेचा आहे, लसूण मिरचीचा ठेचा आहे. आता भांडं मी बदलते मिक्सरचं, कारण हे आपण सुकच ठेवणार आहोत आणि हे जास्त दिवस टिकलं पाहिजे. आता हे खोबरं, शेंगदाणे, लसूण छान आता तुमच्या समोरच मी भाजलेले आहेत, हे घेऊयात मिक्सरमध्ये.
आणि आता हे देखील मिक्सरमध्ये पूड करून घ्यायचे. आता यामध्ये ना खूप सारे व्हेरिएशन करू शकता. हे भाजताना यामध्ये तीळ घालू शकता, जिरं घालू शकता, कढीपत्ता घालू शकता. हे हे वाटण कुठे वापरायचं? हे वाटण तुम्ही भरल्या भाज्यांसाठी वापरू शकता, एखाद्या रश्श्याच्या भाजीमध्ये चमचाभर घालू शकता, किंवा सुकी भाजी जर तुम्ही करत असाल तर त्याच्यासाठी वाटण लावायचं असेल, म्हणजे भेंडी असेल, ढोबळी मिरची असेल, गवार असेल तर त्यासाठी पण हे वाटण कमाल लागतं, चव खूप छान लागते. आणि ॲडिशन करू शकता तीळ, कढीपत्ता, जिरं हे सगळं भाजताना घालू शकता. खूप बारीक नाही करणार आहे मी, हे बघा, तरी पण एकदा मला वाटतं फिरवून घेते. आणि आता हे वाटण देखील आपण बरणीमध्ये काढून ठेवूयात. आता हे फ्रीजमध्ये ठेवायची अजिबात गरज नाही, हे तुम्ही असंच रूम टेम्परेचरवर स्टोअर करून ठेवू शकता. हे देखील महिनाभर छान टिकतं, जरी लसूण जरी असला तरी छान टिकतं हे. हे चौथं वाटण आपलं तयार आहे झटकीपट. म्हणजे एक एक दिवस वाटणाचा कार्यक्रम करू शकता, एक दिवस काढायचा, घरातली काय काय वाटणं आहेत ती बघायची आणि हे सगळं मार्गी लावू शकता. हे शेंगदाणा आणि सुक्या खोबऱ्याचं वाटण तयार आहे. आता पुढे हे आपलं एपिक वाटण ज्याला आपण म्हणतो ते, उभा चिरलेला कांदा भाजून घेतलाय आणि भाजून भाजत आला की त्यामध्ये सुकं किसलेलं खोबरं घेतलंय. तर इथे ना मी पाच कांदे घेतलेत उभे चिरून, ते एवढूसच झालेत. आणि पाच कांदे असतील तर त्याला साधारण पन्नास ग्रॅम सुकं किसलेलं खोबरं घेतलंय. हे छान भाजून घेतलेलं आहे. आता हे देखील घालूयात मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि याचं देखील छानसं बारीक पेस्ट तयार करूयात.
कमेंट्स येतात, पण मी आधी सगळं हे ना दाखवते, म्हणजे मेन आपला जो लाईव्ह ज्याच्यासाठी केलाय ते मिस आउट नको व्हायला. बरं, हे कांदा आणि खोबऱ्याचं वाटण पण वाटत असताना ना अजिबात यामध्ये पाण्याचा अंश वापरायचा नाहीये. थोडा वेळ लागेल वाटायला, पण पाणी न घालताच हे वाटून घ्यायचं. हे असं फिरवलं ना की थोडं थोडं फिरवायचं, मिक्स मिक्स करत जायचं, पटकन होतं, फार काही असा मेजर वेळ नाही जात. ऑलमोस्ट होत आलेलं आहे. आणि पाण्याचा लाईव्ह करते, पाण्याचा अजिबात अंश नाही यामध्ये. बघा छान झालेलं आहे दळून, तरी पण आणखी थोडंसं एकदा फिरवून घेते. चल आता हे आपलं शेवटचं वाटण पण मस्त बघा आहे की नाही, एकदम क्रीमी झालेलं आहे आणि पाण्याचा अजिबात यामध्ये अंश नाही आहे. आता हे देखील वाटण आपण काढूयात बरणीमध्ये. थोडंसं क्लीनअप करते मी. चला आता हे कांदा ची पेस्ट आहे, ही देखील फ्रीजमध्ये ठेवली तर महिनाभर छान टिकते, कारण हे वाटत असताना आपण अजिबात पाण्याचा वापर केलेला नाहीये. बघा झाली की नाही एकदम स्मूथ. आता तुम्ही विचार करत असाल हे कशासाठी वापरू शकतो वाटण.
आता हे जे कांदा आणि खोबऱ्याची पेस्ट आहे, कांद्याची पेस्ट आहे, ही रश्श्याच्या आपण ज्या भाज्या करतो की नाही झणझणीत अशा, मग ते व्हेज असो किंवा नॉनव्हेज असो, चिकन रस्सा, मटन रस्सा, तांबडा रस्सा, व्हेज रस्सा, त्यामध्ये हे कांदा खोबऱ्याचं वाटण, सोयाची भाजी, सोया चंक करी, मिक्स व्हेज, ही पेस्ट तेलात परतली, तुम्हाला हवे ते मसाले टाका, टोमॅटो टाकायचं तर टाका आणि मस्त अशी झटपट तुमची रस्सा भाजी बनवून तयार होते. तर तुम्ही बघू शकाल आज छानपैकी लाईव्हमध्ये सगळं हे छान तुम्हाला सजवून दाखवते आणि मग आपण थोडा वेळ गप्पा मारूयात. पहिले आपण बनवलं डाळव्याची पूड. आता ही डाळव्याची पूड पीठ पेरलेल्या भाज्यांमध्ये वापरू शकता, भाज्या दाटसर होण्यासाठी वापरू शकता, त्याचसोबत भाज्यांना सुक्या भाज्यांसाठी वापरू शकता, अशा वेगवेगळ्या भाज्यांमध्ये वापरू शकता. त्यानंतर आपण बनवलं आलं मिरचीचा ठेचा. आलं मिरचीचा ठेचा आपण वापरू शकतो उपवासाच्या पदार्थांमध्ये, मसाले भात बनवण्यासाठी, मठ्ठा बनवण्यासाठी, दही भात बनवण्यासाठी, लसूण मिरचीचा ठेचा, पिठलं भाकरी, भरपूर प्रकार होतात लसूण मिरचीचा ठेचामध्ये. हा ठेचा असाच पण थोडासा तेल मीठ लावून खाल्ला तरी खूप छान लागतो. पुढे आपण केलं सुकं वाटण. यामध्ये भाजलेले शेंगदाणे, भाजलेले खोबरं आणि लसूण आहे. हे वाटण कुठे वापरू शकता? सुक्या भाज्या बनवण्यासाठी, ढोबळी मिरचीची भाजी, गवारची भाजी किंवा भरली भाजी, म्हणजे भरली भेंडी, भरलं पडवळ, भरलं कारलं, ज्या सुक्या भरल्या भाज्या आहेत ना त्यामध्ये देखील तुम्ही हे वापरू शकता. आणि ही सगळ्यात शेवटी कांद्याची पेस्ट, ज्या काही रस्स्याच्या भाज्या तुम्हाला करायच्या आहेत ना त्यामध्ये तुम्ही ही पेस्ट वापरू शकता. ही पेस्ट पण छान टिकते. आता यातलं हे जे डाळवं आहे, डाळवं रूम टेम्परेचरला राहतं आणि त्याचसोबत सुक्या भाज्यांचा मसाला आहे, म्हणजे खोबरं, खो शेंगदाणे आणि लसूण हे वाटण आहे. हे रूम टेम्परेचरला एक दोन महिने छान टिकतं. या ज्या पेस्ट आहेत, तीन केलेल्या ओल्या पेस्ट फ्रीजमध्ये आपल्या चिकन आणि फिश आपण जिथे स्टोअर करतो की नाही त्या ड्रॉवरमध्ये ठेवा, एक दीड एक महिन्याच्या वर जास्त टिकतात. फक्त काळजी घ्यायची की ओल्या पेस्ट करताना त्यामध्ये पाण्याचा अजिबात अंश वापरायचा नाही. <laughs> फ्रीज नसेल तर काय करायचं? फ्रीज नसेल तर एनिवे तुम्ही डाळवाची पूड आणि त्याचबरोबर सुक्या वाटण ठेवू शकता, पण मी सजेस्ट करेल ओलं वाटण जे तुम्हाला लागेल, तुम्हाला ऐन वेळेस तुम्ही पटकन एक खलबत्ता तयार ठेवा, मिक्सर तयार ठेवा आणि ऐन वेळेस करून ठेवा, कारण ओलं वाटण पटकन त्याला बुरशी लागायची शक्यता असते. जरी तुम्ही माठात माठात थंड पाणी ठेवून त्याच्यात जरी या बरण्या ठेवला तरी त्या तीन चार दिवस टिकतील, त्याच्या वर नाही टिकणार.
मनीषाजी पवार, मी तुमचे प्रत्येक व्हिडिओ बघते, तुमच्या रेसिपी बघूनच करते. Thank you. Mobile इकडे होता, गॅसजवळ नव्हता आणि हा फ्लेमेबल गॅस नाही आहे, हा इंडक्शन आहे आणि दूर होता इंडक्शनपासून. माझ्या मम्मीला तुमच्या रेसिपी खूप आवडतात, मनापासून धन्यवाद. Hello hello. U P S C motivation zone. <laughs> तुम्ही खरं अभ्यासाची तयारी केली पाहिजे. हाय, तरी तुमचं पुस्तक कसं मागवायचं? पुस्तक अमेझॉनवर आहे, फ्लिपकार्टवर आहे, नवीन आणि आधीचे पण. हे अकरावं पुस्तक आहे आपलं आणि अमेझॉनवर आहे. व्हॉट्सॲप नंबर देते, लाईव्ह झालं की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तिथून ऑर्डर करू शकता. आणि आता सगळी वाटणं आपली दाखवून झाली आहेत, तर दुसरं चॅनल आहे आपलं Madhuraj recipe foodie. Madhura यूट्यूबवर Madhuraj recipe foodie search करा, तिथे तुम्हाला नवीन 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 रेसिपीज बघायला मिळतील. मॅम दाल मखनीची, येस, मला प्रचंड आवडते. अमेरिकेत असताना ना आम्ही महिन्यातून दोनदा तरी ती दाल मखनी करायचो आणि खायचो. तिकडे इतके व्हरायटी आम्ही ट्राय करायचो ना, इथे आल्यापासून इतकं व्हेरिएशन्स किंवा जे काही इन्व्हेन्शन्स किंवा इनोव्हेशन झालेत ना, पुरण न वाटता पुरणपोळी ती अमेरिकेत झालेलं आहे. बिन अंड्याचा केक अमेरिकेत इन्व्हेंट झालेला. रादर युट्यूबला बिन अंड्याचा केक पहिला कुठला प्लॅटफॉर्मवर आला असेल तर मधुराज रेसिपीवर, तोही विदाऊट अवन कुकरमध्ये कसा करायचा तोही आपल्याच चॅनलला लावला होता मधुराज रेसिपीवर. आता मी शिकागोत होते, थंडी असायची, मग पिठं आंबत नसायची, मग इन्स्टंट व्हर्जन जे इडलीचे वेगवेगळे प्रकार तुम्ही बघतात ना, या सगळ्यांचा शोध अमेरिकेत लागलेला आहे आणि तेव्हापासून आतापर्यंत ते सगळे फॉलो करत आहेत. दोन दिवसांपूर्वी तुम्ही शेवयांची खीर दाखवली होती. येस, स्वप्नालीची दाखवली होती. घेवर रेसिपी प्लीज. नक्की. पातळ भाजीसाठी कोणती पेस्ट यूज करायची? ही जी कांदा आणि खोबऱ्याची पेस्ट आपण केली आहे ना, ही पातळ भाजीसाठी, रस्सा भाजीसाठी तुम्ही वापरू शकता. तुमच्यामुळे स्वयंपाकाचं टेन्शन येत नाही. सानिकाजी मनापासून धन्यवाद. सुवर्णाजी लांडे, कॉन्टिनेंटल फूड दाखवा. मी नक्की प्रयत्न करेल, पण मी खरंच मनापासून सांगते कॉन्टिनेंटल फूड दाखवायचं असेल, कारण सात वर्ष मी अमेरिकेमध्ये घालवलेली आहे. तिथे ज्या दर्जाचे चीज मिळतात, चीजचे प्रकार मिळतात, ते अजूनही आपल्या इथे उपलब्ध नाही आहेत. जे काही आहेत म्हणजे फार दोराबजी वगैरे असे छोट स्टोअर्स आहेत तिथे मिळतात. अगदी फरक सांगते की आता चीज केक जर घरी बनवायचा असेल, ठीक आहे, किंवा तिरामिसू घरी बनवायचा असेल, तर तो जो स्लॅब आहे फिलाडेल्फिया क्रीम चीजचा, तो मी ला आठ औंसचा, मी असं काही खूप क्वांटिटी नाही सांगत, आठ औंसमध्ये हार्डली एक पाव किलोचा चीज केक बनेल, तयार होईल. तर तो ब्लॉक इथे जवळपास अकराशे ते बाराशे रुपयाला मिळतो. आता तो जर जास्त प्रमाणात बनवायचा असेल तर त्याला चोवीसशे रुपये लागतील. रिकोटा चीज, रिकोटा चीजचा एक पाव किलोचा डबा आपल्या इथे नऊशे रुपयाला मिळतो. सो हे कॉस्ट इफेक्टिव्ह अजिबात नाही आहे. तुम्हाला काही खायचं असेल ना तर आत्ता ॲट this moment भारतामध्ये रेस्टॉरंटमध्ये एक साधारण तीनशे रुपयापर्यंत चीज केक छान मोठ्या आकाराचा खायला मिळतो. आयतं खा आणि ते एन्जॉय करा. पण मी प्रयत्न करेल, मला जर छान असे कॉस्ट इफेक्टिव्ह ऑप्शन्स मिळाले फ्यू किंवा काही जुगाड करता आला तर नक्की दाखवायचा प्रयत्न करेल. मास्कारपोणे चीज पण मी इथे घरी बनवायचा प्रयत्न केला पण नाही झालं, समहाऊ ते वर्कआउट नाही झालं. तुमच्या सगळ्या रेसिपी खूप मस्त असतात, मनापासून धन्यवाद. मी आज केली, खूपच सुंदर झाली, thank you. स्वप्नालीजींनी खीर बनवून बघितली आणि छान झाली, thank you. चला आता मला जेवायचं आहे, भूक लागलेली आहे, तुम्हालाही भूक लागली असेल, पटापट जेवून घ्या आणि नवीन चॅनल जाऊन पटकन सबस्क्राईब करा, Madhurasrecipe Foodie. आज दुपारी दोन वाजता तिथे पण नवीन रेसिपी येणार आहे. पुन्हा भेटूयात अशाच छान छान रेसिपीसोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.